नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक सात धातू व अधातू या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. प्रश्न पहिला आहे, वरील विधानाचा विचार करा. धातूंना चकाकी असते, ते कठीण असतात, त्यांची तार किंवा पत्रे बनविता येतात, धातू उष्णता व विद्युतचे सुवाहक असतात. पर्यायांचा विचार करू आपण. पहिला पर्याय आहे अ व ब बरोबर, ब व क बरोबर, क व ड बरोबर, अ ब क ड बरोबर. म्हणजे वरील सर्व विधाने जे आहेत ते बरोबर आहेत. धातू त्यांचे संयुज इलेक्ट्रॉन गमावून धनप्रभारी आयन अर्थात धन आयन म्हणजेच टिंबटिंब निर्माण करतात. पर्याय आहेत कॅटायन, अनायन, दोन्ही यापैकी नाही किंवा दोन्ही नाही. धन आयन जे असतात त्यांनाच आपण कॅटायन असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सर्वसामान्य तापमानाला धातू टिंबटिंब अवस्थेत राहतात. पर्याय आहेत स्थायू, द्रव, वायू यापैकी नाही. सर्वसामान्य तापमानाला धातू हे स्थायी अवस्थेमध्ये असतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सर्वसामान्य तापमानाला टिंबटिंब हे धातू द्रव अवस्थेत असतात. पर्याय आहेत पारा, गॅलियम, एक व दोन दोन्ही यापैकी नाही. म्हणजेच पारा आणि गॅलियम हे दोन्ही धातू असे आहेत जे सर्वसामान्य तापमानाला द्रव अवस्थेत असतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. टिंबटिंब हे धातू मऊ असतात व ते चाकूने सहज कापता येतात. पर्याय आहेत सोडियम, पोटॅशियम, एक व दोन दोन्ही यापैकी नाही. सोडियम, पोटॅशियम हे दोन्ही धातू धातू असे आहेत जे आपल्याला चाकूने सहजपणे कापता येतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूची तार बनते या गुणधर्माला धातूची टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहेत तन्यता, वर्धनीयता, चकाकी यापैकी नाही. धातूंची तार बनण्याचा जो गुणधर्म आहे याला तन्यता असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूला थोडा वेळ ठोकून तुम्हाला पातळ पत्रा तयार होताना दिसेल, या गुणधर्माला धातूची टिंबटिंब असे म्हणतात. म्हणजे धातूचा जो पत्रा तयार होतो हा जो गुणधर्म आहे याला काय म्हणतात असं विचारलेलं आहे. पर्याय आहे तन्यता, वर्धनीयता, चकाकी यापैकी नाही. पत्रा तयार होण्याचा जो गुणधर्म आहे याला वर्धनीयता असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. उष्णतेचे उत्तम वाहक आहेत. पर्याय आहेत चांदी, तांबे, ॲल्युमिनियम, वरील सर्व. म्हणजेच चांदी, तांबे आणि ॲल्युमिनियम हे सर्व जे आहेत हे उष्णतेचे उत्तम वाहक आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब हा एकमेव धातू आहे जो उष्णता व वीज यांचा सुवाहक नाही असं म्हटलेलं आहे. पर्याय आहेत चांदी, तांबे, ॲल्युमिनियम, शिसे. म्हणजेच शिसे हा उष्णतेचा सुवाहक नाही, बाकी सर्व जे आहेत ते उष्णतेचे सुवाहक आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर असेल.
टिंबटिंब या धातूंची घनता पाण्यापेक्षा कमी असते. पर्याय आहेत सोडियम, पोटॅशियम, लिथियम, वरील सर्व. म्हणजे सोडियम, पोटॅशियम आणि लिथियम हे सर्व जे धातू आहेत या सर्वांची घनता जी आहे ती पाण्यापेक्षा कमी आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लिथियमची घनता टिंबटिंब इतकी आहे. पर्याय आहेत एक दशांश पाच तीन जी पर सी सी, पर्याय क्रमांक दोन शून्य दशांश पाच तीन जी पर सी सी, दोन दशांश पाच तीन जी पर सी सी, तीन दशांश पाच तीन जी पर सी सी. म्हणजेच लिथियमची जी घनता आहे शून्य दशांश पाच ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब धातूंचे द्रवणांक व उत्कलनांक कमी आहेत. पर्याय आहेत मर्क्युरी, गॅलियम, पर्याय आहे सोडियम, पोटॅशियम, एक व दोन दोन्ही यापैकी नाही. म्हणजेच मर्क्युरी, गॅलियम आणि सोडियम, पोटॅशियम ह्या ज्या दोन्ही धातूंचे किंवा हे जे चार धातू आहेत या धातूंचे द्रवणांक व उत्कलनांक कमी आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब हे अधातू आहेत. पर्याय आहेत कार्बन, सल्फर, फॉस्फरस, वरील सर्व. म्हणजेच हे तिन्ही जे आहेत हे सर्व अधातू आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सर्वसामान्य तापमानाला अधातू टिंबटिंब रूपात आढळतात. अधातूंच्या बाबतीमध्ये विचारलेलं आहे. पर्याय आहेत स्थायू, द्रव, वायू, वरील तिन्ही. म्हणजे अधातू जे आहेत ह्या तिन्ही स्वरूपात आपल्याला आढळून येतात, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कार्बन, सल्फर, फॉस्फरस हे टिंबटिंब अधातू आहेत. पर्याय आहेत स्थायीरूप, द्रवरूप, वायुरूप यापैकी नाही. वरील सर्व जे धातू अधातू आहेत हे सर्व स्थायीरूप अधातू आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. ब्रोमिन हे टिंबटिंब अधातू आहे. पर्याय आहेत स्थायीरूप, द्रवरूप, वायुरूप यापैकी नाही. ब्रोमिन जे आहे या ठिकाणी हे द्रवरूप आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन हे टिंबटिंब अधातू आहेत. पर्याय आहेत स्थायीरूप, द्रवरूप, वायुरूप यापैकी नाही. वरील सर्व जे अधातू आहेत हे सर्व वायुरूप अधातू आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. खालीलपैकी सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ कोणता? पर्याय आहेत हिरा, आयोडीनचे स्फटिक, सोने, चांदी. म्हणजे या सर्वांमध्ये जर कठीण असेल तर हिरा हा सर्वात कठीण नैसर्गिक पदार्थ आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या अधातूचे द्रवणांक व उत्कलनांक जास्त आहेत असं म्हटलेलं आहे. पर्याय आहेत कार्बन, बोरॉन, दोन्ही यापैकी नाही. म्हणजेच कार्बन आणि बोरॉन या दोन्ही अधातूंचा द्रवणांक आणि उत्कलनांक जो आहे तो जास्त आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
टिंबटिंब हे उत्तम वर्धनीय धातू आहेत. पर्याय आहेत सोने, चांदी, ॲल्युमिनियम, वरील सर्व. वरील सर्व धातू जे आहेत हे सर्व उत्तम असे वर्धनीय धातू आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या धातूचे एक छेद दहा हजार मिलीमीटर जाडीचे पातळ पत्रे तयार करता येतात व एक छेद पाच हजार मिलीमीटर व्यासाची तार बनवता येते, म्हणजे पत्रा आणि तार बनवता येते असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत सोने, चांदी, ॲल्युमिनियम, तांबे. म्हणजे सोने जे आहे यांची पातळ तार आणि पत्रा बनवता येतो, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब ही धातू सदृश्य मूलद्रव्ये आहेत. पर्याय आहेत आर्सेनिक, सिलिकॉन, जर्मेनियम, वरील सर्व. म्हणजेच वरील सर्व जे आहेत हे सर्व धातू सदृश्य मूलद्रव्ये आहेत, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूंचा ऑक्सिजनशी संयोग होऊन त्यांची टिंबटिंब तयार होतात. पर्याय आहेत ऑक्साईडे, क्षार, पाणी, अपमार्जके. म्हणजे धातूंचा जेव्हा ऑक्सिजन संयोग सोबत संयोग होतो तेव्हा धातूंची ऑक्साईडे तयार होतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूंची ऑक्साईडे टिंबटिंब असतात. पर्याय आहेत आम्लारीधर्मी, आम्लधर्मी, दोन्ही यापैकी नाही. धातूंची जी ऑक्साईडे असतात ही नेहमी आम्लारीधर्मी असतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूंच्या ऑक्साईडची अभिक्रिया आम्लासोबत होऊन टिंबटिंब आणि टिंबटिंब तयार होते. पर्याय आहेत क्षार व पाणी, धातू व क्षार, धातू व पाणी यापैकी नाही. म्हणजे धातूंच्या ऑक्साईडसोबत जेव्हा अभिक्रिया धातूंच्या ऑक्साईडची अभिक्रिया जेव्हा आम्लासोबत होते तेव्हा क्षार आणि पाणी तयार होतात, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धातूंची विरल आम्लाबरोबर अभिक्रिया होऊन धातूंचे क्षार तयार होतात व टिंबटिंब वायू बाहेर पडतो. पर्याय आहेत हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन यापैकी नाही. म्हणजे धातूंची जेव्हा विरल आम्लासोबत अभिक्रिया होते तेव्हा धातूंचे क्षार तयार होतात आणि हायड्रोजन वायू बाहेर पडतो, म्हणून पर्याय क्रमांक एक ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.